नमस्कार, तिचा जागरमध्ये आपलं स्वागत. मी शर्वरी. एकूणच लोकसभा निवडणुकींची रणधुमाळी या ठिकाणी सुरू आहे आणि अशाच वेळी सांगलीचे कर्तव्यदक्ष असे खासदार संजय पाटील यांनी आपण पूर्णपणे वचनपूर्ती केलेली आहे जनतेची असंच काही म्हटले. पाहूया या हा स्पेशल रिपोर्ट. दरम्यान यावेळी खासदार संजय पाटील यांनी सर्व पत्रकार व संपादकांची या प्रश्नाची दिलखुलासपणे उत्तर दिली. एकूणच पाणी योजनेचे किती कोटी आले, त्याचप्रमाणे रस्त्यासाठी आजपर्यंत खासदार फंडातून त्यांनी किती निधी आणला, या गोष्टींची सविस्तर आज त्यांनी प्रसारमाध्यमांशी चर्चा केली.
42 गावांना पाणी आपण घेणं तिथनं या बाबतीतल्या पूर्ण टेक्निकल सगळ्या चर्चा करून ते तयार आहे. फक्त दोन राज्यांमध्ये तो सामंजस्य पद्धतीनं एकदा आपल्या आतली अग्रीमेंट झाली की तर त्या 42 गावांमधला हा प्रश्न सुटू शकतो. पण सायमल्टेनियसली पर्याय म्हणून आपण दुसऱ्याही योजनेच्या बाबतीमध्ये सर्वे करून डोळ्यापुढे ठेवलेला आहे. त्याचा पूर्ण डिटेल सर्वे तेही चालू आहे आपला डिटेल सर्वे. जर समजा कर्नाटकातून अडचण आली तर ह्या राहिलेल्या 42 गावांना सुद्धा मग तो आमचा चौथा टप्पा जो आपण पाणी उचलतोय तो पाचवा टप्पा, पाचव्या टप्प्याच्या पुढे असणारा लोड आणि मग त्या पाचव्या टप्प्यातून पुढे जाणारं पाणी, त्या 42 गावांना सुद्धा एक्स्ट्रा जाणारं पाणी, याच्या बाबतीमध्ये सुद्धा आमचं काम चालू आहे. त्याचा डिटेल सर्वे साधारण एक 20 ते 25 दिवस, महिना धरून चालू आपण महिन्यामध्ये साधारण डिटेल सर्वे आमचा पूर्ण होईल. दोन्ही पर्यायांना आपण त्याच्यावर काम करायला लागलेलो आहे.
नाही, पाचवा टप्पा म्हैसाळ चौथा दुरुस्त करावा लागेल, चौथ्यातनं पाचवा वाढवावा लागेल, पाचव्यावर लोड जास्त आहे. पाचव्यातून ते पाणी सहाव्याला जाणार आहे, बंद करा जरा प्लीज. पाचव्यातून सहाव्याला जाणारं जे पाणी आहे ते पाणी आपण जास्त पद्धतीने उचललं गेलं तर पुढे या 42 गावांचा सुद्धा प्रश्न सुटू शकतो. रफली साधारण एक 200 ते 250 कोटी रुपयापर्यंतचा रफली खर्च या कामासाठी आपल्याला लागण्याची शक्यता आहे. रफली बरं का, म्हणजे त्याचं डिटेल अजून सगळं झालेलं नाही, पण साधारण सारासार विचार करून त्याच्यावर आम्ही बसतोय, सगळे इंजिनियर येते, कुणाले साहेबांनी त्यांचे सगळे एक्झिक्युटिव्ह, तर तो साधारण 250 कोटी रुपयाच्या आसपास खर्च जातोय. आणि आता ताकारी म्हैसाळ योजनेमध्ये जवळजवळ 400, 450, 500 कोटी रुपयापर्यंतची बचत केलेली आहे. जे पाईपलाईनद्वारे पाणी आपण देतोय त्या पाईपलाईनद्वारे जाण्यानं, पाणी नेण्यानं आपल्याला सरकारनं घेतलेला निर्णय इतका चांगला आहे की त्याच्यामध्ये जागा आपल्याला पुनर्वसनाला घ्याव्या लागत नाही. कॅनलमधनं माणसं पुन्हा इव्हॅपोरेशनचे लॉसेस आहेत, सूर्यप्रकाशामुळं पर्क्युलेशनचे मोठ्या प्रमाणामध्ये लॉसेस आहेत, प्लस वरून त्या त्या विभागातली माणसं इतक्या मोठी टाकतात की ज्या डिस्चार्जनं पाणी पुढे जायला पाहिजे ते पाणी पुढे जाण्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी येतात, त्यामुळे पाणी पुढे सरकत नाही. त्यामुळे या पिढीच्या माध्यमातून जे आपण पाईपद्वारे पाणी देतोय ते पाणी सगळ्या ठिकाणी आपल्याला देण्यासाठी ह्या पाईपद्वारे मदत होईल. कायम सातत्यानं कॅनलमधनं सायपन पद्धतीनं किंवा मोठी लावून पाणी उचललं कायम तर पुढे डिस्चार्ज जायला अडचणी आहे. त्या लोकांसाठी सुद्धा बागायत केलेलं आहे, पाणी लोकांसाठीच योजना चालवतोय, पण त्याला काही मर्यादा ठेवून चालवलं पाहिजे, नाही तर कंटिन्यू रोज मोठी टाकतायत आणि माणसं कंटिन्यू चालू राहिलं तर पाणी डिस्चार्ज जात नाही, मिळणाऱ्याला भरपूर मिळतं, नाही मिळणाऱ्याला मिळत नाही, अशी परिस्थिती होऊ नये. त्यामुळे या पाईपद्वारे आपण ते पाणी नेण्याची प्रक्रिया पूर्णत्वाला नेतोय. आपणाला आपली योजना तयार एक महिन्याभरामध्ये पूर्ण होईल. एक महिन्या दीड महिन्यामध्ये आम्ही यांच्या मागे लागतोय. जर कर्नाटक गव्हर्नमेंटच्या माध्यमातून मागच्या 2-3 वेळेला आम्ही त्यांना पिण्याची अडचण होती म्हणून पाणी दिलेलं आहे, त्या योजनाही आयडियल राहतात, तसा डिस्चार्जही मिळतोय आपल्याला. योजना लहान आहेत आणि पुढे पाणी जाणार नाही अशी स्थिती नाही, त्यांना आम्ही इथं कृष्णेत सोडलेलं पाणी तिकडे पुढे उचलायचं आहे. त्यामुळं ते सकारात्मक बोलले, माझ्याशी चर्चा झाली, त्यांच्या भावानेच मला फोन जोडून दिला होता. पण हे जोपर्यंत कागदावर येत नाही, कागदावर त्याचे रिझल्ट येत नाही, तोपर्यंत आपण हे न करता दुसरा पर्यायही आपल्या कृष्णा खोरेच्या माध्यमातून, ताकारी म्हैसाळच्या माध्यमातून आपण तो करतोय. चौथा टप्पा सुधारावा लागेल, पाचवा टप्पा सुधारावा लागेल आणि पाचव्या टप्प्यावरनं ती पाण्याची क्वांटिटी वाढवणं आणि मग त्या राहिलेल्या भागाला सुद्धा पाणी देण्यासाठी 250 कोटी रुपयाच्या रफली साधारण एस्टिमेट जाण्याची ती शक्यता आहे. त्या दृष्टिकोनातून आमची प्रथम दर्शनी सगळ्या बाजूनं त्याची काम चालू आहे. तांत्रिक
योग्य ठरेल का? खर्च कमी झाला
हेड मिळणार नाही, हेड जास्त असणार.
त्याच्यात कसं आहे, त्याच्यामध्ये रफ तुम्हाला आयडिया देतो, पंप वाढवावे लागतील, डिस्चार्ज वाढवावा लागेल आणि काही पाणी आणि ते वाढवून पाणी पुढे जातं.
पंप वाढवावे.
ते हे जाणारं पाणी सोडून या 2-3 जिल्ह्यातलं, 2 जिल्ह्यातलं पाणी आहे, तर त्या बाबतीमध्ये उचलले कुठल्याही परिस्थितीत ते पाणी उचलावं लागेल. आणि आपल्याला 81 TMC आज तरी त्या बाबतीमधलं एवढ्या मोठ्या प्रमाणातलं आपलं तशा पद्धतीच्या योजना पूर्णत्वाला नाही, त्यामुळे आहे तो स्कोप आपणाला साताऱ्यामधल्या जिहे खटापूर, उरमोडी, टेंभू, ताकारी म्हैसाळ ह्या योजनेवर आपण साधारण साधारण एक 20 एक TMC पाणी आपण उचलू शकतो. थोड्या सुधारणा करून. आता त्यावेळेचं डिझाईन ते होतं, त्याला उरमोडी ह्याच्यावर जातं, आपल्या पहिली स्टेज आपली ह्याच्यावर आहे, ह्याचा कुठला कॅनल आपला? नाही नाही, आरफळच्या कॅनलवर, आरफळच्या कॅनलवरनं, बरोबर ना साहेब, तिथनं उचललं जातं. तर त्याला सुधारणा करण्याच्या दृष्टिकोनातून त्या आयडिया सेकंड स्टेज करायची आणि तिथनं डायरेक्ट कृष्णेतनं उचललं तर या पुराच्या पाण्यातून जाणाऱ्या योजना आपण 30% 40% हे सगळे तलाव भरून जाऊ घेऊ शकतो. आणि मग हा दिलासा, पाऊस पडला तर 100% भरत नाही, पडला तर पुन्हा पाणी देण्यासाठी आपल्याला एवढा त्रास होणार नाही. याचं नंबर ऑफ डेज वाढवून ह्या योजनेच्या माध्यमातून या सगळ्या परिसराला पाणी देण्याची भूमिका आपण करू शकतो. अशा पद्धतीची सगळी टेक्निकल त्यांची गुनाडे साहेबांनी त्यांच्या टीमने ती सगळी बघितलेली आहे. त्याच्या बाबतीमध्ये लवकरच मुख्यमंत्री महोदयांच्याकडनं बैठक लावतोय आणि त्याच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांना या सगळ्या गोष्टी सांगून त्यांच्या त्या बाबतीत आदेश घेतोय आमच्या जलसंपदा मंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्याकडनं. तर हे साधारण इरिगेशनचं झालं. इरिगेशनमध्ये सरकारचं आणि शिवसेनेचं सरकार आल्यानंतर किती झाले? 1.5 लाख हेक्टर आपण दोन्हीमधनं वाढवलं. टेंभू आणि ताकारी म्हैसाळमध्ये या 4 वर्षामध्ये आपण 1.5 लाख हेक्टर पाण्याखाली आपण या योजनेच्या माध्यमातून आणतोय, आणलेलं आहे आणि पूर्णत्वाला जाते 3-4 महिन्यात 1.5 लाख हेक्टर.
त्यासाठी किती खर्च केला 4 वर्षात?
4 वर्षामध्ये तसा साधारण खर्च काढला सगळा, तर ह्या सगळ्या पूर्णत्वाला जाण्यापर्यंत दोन आणि मधले 300, 1200, म्हणजे 2092, 2100, म्हणजे साधारण 4,000 कोटीच्या घरात गेले का सगळे? 3800 ते 4000 कोटीच्या, 3800 ते 4000 कोटीच्या घरामध्ये ह्या सगळ्या प्रोजेक्टची किंमत जाती. काही खर्च व्हायला लागलेले आहेत, काही खर्च झालेले आहेत, पण हे 5-6 महिन्याच्या आत ती टेंभू असेल, ताकारी म्हैसाळ असेल, सगळ्या योजना पूर्णत्वाला जात आहेत.
म्हणजे या शासनाने 4 वर्षात 4,000 कोटी रुपये खर्च केला.
खर्च करतोय.
आम्ही तिथेच केलं.
चाललेलं आहे. आता टेंडर निघालेले आहेत, कामं सुरू झालेली आहेत, करतोय.
आता या तिन्ही योजनांचं काय अवस्था, काय किती टक्के काम पूर्ण झालं, किती टक्के राहिले?
3800 ते 4,000.
युटिलायझेशन किती?
सगळं नियोजन झालंय, कामं पण सुरू झालेली आहेत, सगळी निविदा कारवाई पूर्ण होऊन कामं सुरू झाली. सगळी कामं बंदिस्त पाईपमध्ये असल्यामुळे आपल्याला काम करायला वेळ लागणार नाही, कारण म्हणजे भूसंपादन ह्या काही अडचणी येत नाही. त्याच्यामुळे आपण एक मे अखेरपर्यंत हे सगळं पूर्ण करून पूर्ण शेतापर्यंत पाणी देण्याचं नियोजन आहे आपलं.
म्हणजे जे क्षेत्र तुम्ही ओलिताखाली गृहीत धरलेलं लांब क्षेत्र, ते या मे पर्यंत तुम्ही पूर्ण
हा, मे पर्यंत पूर्ण करायचं.
नाही पूर्ण.
आता काय निधीची वगैरे अडचण नाही?
नाही.
काही अडचण नाही.
काय अडचण नाही.
टोटल किती क्षेत्र आपले?
2,30,000 हेक्टर आहे.
म्हणजे सांगोला, मंगळवेढा.
सगळं सगळं मिळून ह्या टेंभू ताकारी म्हैसाळमध्ये 2,30,000 हेक्टर आहे.
हेक्टर.
हेक्टर.
यापैकी 1.5 लाख आता हे 2-3 महिन्यात?
नाही, 80,000 पूर्वी झालेलं होतं, तर आता 1.5 लाख हेक्टर जे आहे त्यापैकी 20 ते 25,000 हेक्टरचा ऑलरेडी आपण काम केलेलं आहे. तर राहिलेलं सगळं काम म्हणजे एकूण या 4 ते 5 वर्षाच्या कालावधीमध्ये 1.5 लाख हेक्टरची अतिरिक्त सिंचन निर्मिती ह्या ह्याच्यातून होऊन हे तिन्ही प्रकल्प खऱ्या अर्थाने पूर्ण होतील.
व्यवस्था
मे पर्यंत.
मे पर्यंत 100% प्रकल्प पूर्ण होईल.
सगळं.
मे पर्यंत सगळे पूर्ण.
100%, 100%.
100% पूर्ण.
हो, 100%.
काका, तुम्ही प्रयत्न करताय, सरकारने सुद्धा भरपूर निधी दिला सिंचन योजनेसाठी, मात्र पाणीपट्टी बंद ते एक विषय होता, परंतु ज्या कारखान्यांनी पाणीपट्टी भरून घेतली ती दिलं नाही, त्या पूर्ण कारखान्यांनी पाणीपट्टी आता दिली का आपल्याकडे? आणि दुसरी काय स्वरूपी त्याचा बंदोबस्त करायला नको का?
नाही, आता काय झालेलं आहे, 81-19चा फॉर्म्युला होता. 81-19च्या फॉर्म्युल्यामुळे शेतकरी पैसे जवळजवळ पूर्वी अगदी प्रमाण माझ्या माहितीप्रमाणे 21-22 टक्क्यावर होतं, ते आता 60 टक्क्यापर्यंत पोहोचलोय आपण. 100% एखाद्या वर्षामध्ये आपण 80-85 टक्क्यापर्यंत जाऊ शकतो, पण लोकांचं प्रमाण हे पैसे कमी पाणीपट्टी येण्यानं निश्चितपणानं भरायचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ती अतिशय मोठी लोकांच्या दृष्टिकोनातून भूमिका पार पाडताय.
पाईपलाईन
आता तुमची जी सूचना होती, काही काही कारखान्यांच्या बाबतीमधलं पैसे आले, काही कारखान्यांचे राहिलेले आहेत, पण त्यांनी कमिटमेंट पण दिलेले आहे की आम्ही कारखाना सीझन सुरू झाल्यानंतर काही पैसे देतो. सीझन सुरू होऊन एक 15-20 दिवस झालेले आहेत. पुन्हा त्याचं जरा या दुष्काळामुळे आम्ही अडकल्यामुळे काही फॉलोअप घेतलेलं नाही, पण पैसे येतील, पैसे काही त्याचे ठेवणार नाही.
पाईपलाईन हे पण त्याच्यावर उपाय आहे तुम्हाला. आता पैसे भरल्याशिवाय पाणीच मिळणार नाही.
या तालुक्यात काहीच काम केलेलं नाही आणि सगळे आमदार आणि खासदार किंवा लोकप्रतिनिधी भाजपचे हे निष्क्रिय आहेत असा आरोप केला.
नागजलाच.
आता हे हातच्या कारखान्याला अविनाश, तुम्ही जरा उशिरा आला, हे सगळे कामं सांगितली, पत्रिका काढतोय आम्ही. मुंडे आले होते, ते एक 7 लाख रुपयाचं काहीतरी आमदार फंडातलं उद्घाटन होतं त्याला. मला तेव्हा ते माझे मित्र आहेत, आम्ही एकत्र एका सभागृहामध्ये काम केलंय.
त्यांनी पण तासगावचंच नाव घेतलं हो.
त्यांनी तासगाव घेतलं.
नाव घेतलं.
तासगाव तालुक्यात काय काम झालं नाही म्हणून ते नाव घेतलं.
उलट त्याच्या उलट त्याच्या पुढे टीका केली की पाणी देताना राजकारण केलं जाते खासदारांकडून, आपल्या पक्षात जे येणार नाही त्यांना त्रास दिला जाते असं बोलले ते.
फक्त एवढंच आहे, आता राजकीय ते आपले विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांना आपल्या पक्षावर आमच्या बोलावं लागेल म्हणून बोलले असतील, पण ही एवढी कामं मी जाहीरपणानं त्या दिवशी लोकांना आवाहन करणार आहे की तुम्ही गेल्या 40-50 वर्षाचा कालखंड पहा आणि या आम्हाला दिलेल्या लोकांनी 4.5 वर्षाचा कालखंड तुम्ही पहा, किती पैसे आले, ह्या सगळ्या त्यांच्या बेरजेपेक्षा आमची बेरीज जास्त झाली तर लोकांनी म्हणावं आम्हाला की आम्ही काम केलं. एवढे प्रचंड पैसे, एवढा जिल्हा विकासाच्या दृष्टीनं गतिमान करण्याचा प्रयत्न केला आणि तो यश आलं, त्याला केंद्रामधनं आणि राज्यामधनं आपल्याला मदत आली म्हणून हे सगळं शक्य झालं.
मग कधी एवढं भवाळ
शेवट राजकारणातलं आहे, त्यांनी टीका करायची पण केली, पण मला ही अशी आली की एक विरोधी पक्ष नेता येतोय आणि 7 लाख रुपयाच्या कामाच्या उद्घाटनाला बोलवलं जातंय आणि 200 225 सुद्धा माणसं पुढे नाही. किती दयनीय अवस्था माणसाची करताय तुम्ही.
ते तुम्ही केली, तुम्ही केली, ती त्यांनी नाही केली.
देशमुख आहेत, गिरीश महाजन आहेत, आपले विजय कुमार आहेत, सदाभाऊ खोत आहे, विजयसिंह मोहिते पाटील आहेत, शरद बनसोडे आहेत, राजू शेट्टी आहेत, शिवाजीराव देशमुख, मोहनराव कदम, मग ते प्रोटोकॉल सगळे नावं आमदार आहेत, आमच्या जिल्हा परिषदचे अध्यक्ष आहेत संग्रामसिंह, अशी सगळी आम्ही प्रमुख माणसं त्या ठिकाणी बोलवतोय.
तुम्ही खासदार म्हणून एवढं जिल्ह्यात काम करत असतानाही भाजपमधला एक गट जाणीवपूर्वक तुम्हाला हे करण्याचा प्रयत्न करतो का, असं का?
तशी काय त्याच्यातलं काही प्रक्रिया मला तशी जाणवत नाही बाबा.
नाही, तुमचं नेतृत्व उदय शेट्टी म्हणल्यावर ते करायचं काम केलं.
बाहेरच्यापेक्षा पक्षातून विरोध जास्त. तुम्हाला असं वाटतं का बाहेरच्या पेक्षा पक्षातूनच विरोध वाढ लागला असं काय?
नाही, पक्षातला विरोध कशाला वाढतो?
तो गट तुम्हाला
सगळे एकत्र आहे तुम्ही?
हा? हो, सगळे एकत्र आहे. आणि आमचा राज्याचा सहचिटणीस आहे.
ते आहे म्हणजे उद्या ते आम्हाला माहित आहे हो का हो बरोबर. मग पुन्हा मकरंद कुणालाही टाळत नाही.
पक्षातलाच कुणीतरी उठवून बसवतोय असंही वारंवार कुठली तर ताकद मिळते अशी असं म्हटलं जातं.
नाही, असं काय आहे मॅडम, एक लक्षात घ्या, अजून इलेक्शनला 4 महिने आहेत. मी मागे एकदा सांगितलं की त्यांनी पक्ष सोडून ते बाहेर गेले, इलेक्शनच्या वेळेला काय आरोप माझ्यावर प्रत्यारोप होतील त्या दृष्टिकोनातून इलेक्शनच्या वेळी आपण उत्तर देऊ. मी मागेही सांगितलं आपणाला की त्यांनी माझ्यावर टीका केली म्हणून मी केली पाहिजे असं नाही. माझ्या दृष्टीनं या गोष्टीची दखल घेण्याची गरज नाही. इलेक्शनच्या वेळेला ज्या काही गोष्टी आहेत त्याच्या योग्य पद्धतीनं आपण त्या त्या वेळेला त्या त्या गोष्टींचा समाचार घेऊया. आज विकासाची बैठक बोलवलेली असताना कशाला आपल्याला कोणी टीका केली म्हणून आपण टीका करावी?
नाही खरं पूर्वीचे
काका
नाही,
नाही नाही नाही
नाही का
पक्षातलीच कुठली तर ताकद आहे असं म्हटलं
नाही
नाही का
जातंय, असं आहे का? तुम्हाला असं वाटतंय का?
नाही, असंच नाही
नाही नाही
नाही काका
मॅडम, लक्षात घ्या, पक्ष हा खरोखर शिस्तबद्ध पक्ष आहे. काही समज गैरसमज एखाद्या कारणास्तव घडतात. शेवट अनेक माणसं एकत्र येण्यानं कोणाची वैचारिक मतभिन्नता एखाद्या गोष्टीमध्ये असू शकते, पण याचा अर्थ कोण कोणाला तरी अडचण आणावी, कुणीतरी कोणाला त्रास द्यावा अशा मनस्थितीत भाजपमध्ये तसं चालणारही नाही आणि तसं होतही नाही.
नाही नाही काका, याला जोडून आतापर्यंत काँग्रेस हा बालेकिल्ला होता, विरोधी उमेदवार ओळखायला लागत होता, पण आता अशी परिस्थिती आहे की तुमच्या विरोधात काँग्रेस पक्षाचा उमेदवार कोण नाही, तिथे उमेदवार
काँग्रेस ओळखत
एक लक्षात घ्या की लोकांच्या दृष्टिकोनातून लोकांना काय पाहिजे, पहिल्यांदा त्यांचं काम म्हणजे विकास, त्यांच्या शेतीला पाणी, त्यांना दळणवळणाची साधनं, त्यांना लाईट, त्याच्या लागणाऱ्या मूलभूत सुविधा पाहिजे, ते आपण निश्चितपणाने ह्या 4.5 वर्षामध्ये सगळ्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर काय पाहिजे, लोकांचा संपर्क पाहिजे, त्याच्यात मी कुठे कमी नाही. लोकांना भेटतोय, लोकांच्या प्रत्येक गोष्टीच्या सुखदुःखात प्रत्येक गोष्टीत आपण त्यात इन्व्हॉल्व्ह होण्याचा जेवढ्या जेवढ्या ठिकाणी मला जाणं शक्य आहे तेवढं सगळं आपण संपर्क
काका एवढं समजून सांगण्याची
गरज का पडली?
नाही, एवढं वेळ नसतो अलीकडं.
होय, काका राहिले नाही असं लोक म्हणतात ना.
म्हणजे काय केलं पाहिजे, सुभाष बापू काय करावं
आता तास बघा काका, काका हा विषांतर होतोय.
काय बापू असं आहे
तासगाव कारखान्याबद्दल एवढा मोठा आरोप झाला, नाही नाही तुम्ही खुलासा सुद्धा केला नाही त्याचा.
नागस शाळा, नागसच्या शाळेत ग्राउंड काय केले बघूया, ग्राउंड साफ करून असं प्लेन केले, ग्राउंड काय केले,
काका एक मिनिट आता, हो काका एक मिनिट. तासगाव कारखान्याबद्दल एवढा मोठा आरोप झाला, तुम्ही त्याचा खुलासा सुद्धा केला नाही किंवा प्रेसही बोलला नाही, काय आहे मध्ये?
काय आहे सुभाषराव सांग मला.
ताब्यात घेऊन
एक
उद्घाटनालाच बोलायचं
एक मला लक्षात आलं की जी एनर्जी वाद घालवण्यापेक्षा चांगल्या कामामध्ये लावली तर अधिक चांगलं काम होतं. त्यामुळं प्रामाणिकपणानं कुणी आता माझ्यावर परवा टीका झाली, मी काय उत्तर दिलं का?
म्हणून बदल का झाला 4.5 वर्षात असं मी म्हणत होतो.
मला एवढंच करायचं आहे,
आणि पक्षाची शिस्त आहे
पक्षाची शिस्त आहे काय? म्हणजे भावला झालेला.
ए, चहा घ्या, चहा घ्या. ए, चहा घ्या.
ए, बसा.
हा
तुम्ही मॅच्युअर नाही म्हणायचे.
होय काका, हे तासगाव कारखान्याचं काय नेमकं काय सध्या पोझिशन काय?
काय झालं नेमकं?
सांगतो तुम्हाला, त्याची वेगळी प्रेस घेतो. उद्याचा 23 तारखेचा कार्यक्रम उद्या तुम्हाला बोलवून सगळे डिटेल कागदपत्रासहित सगळं दाखवतो. तुम्हाला प्रेस येऊन सांगतो. मी काय लपून ठेवणारा मनुष्य नाही, तुम्हाला माहिती आहे. खुली किताब आहे आपली. फक्त ही 23 तारीख होऊ द्या, त्याच्यानंतर आपण सगळ्यांना तुम्हाला बोलवून सगळं दाखवतो.
एवढा वेळ का गेला खरं?
काका, काँग्रेसच्या काही नेत्यांनी तुम्हाला ऑफर दिली अशी चर्चा आहे.
हा.
तुमच्याकडे काय आहे का तसं? वस्तुस्थिती काय?
पुढचा उमेदवार आमचा काकाचा आहे असं लोक काँग्रेस प्रचार करायला लागले.
चर्चा आहे, चर्चा आहे. काका आमच्याकडे येणार आहे, त्यांची चर्चा आहे. म्हणजे अशी चर्चा आहे.
हा, त्याबाबत खुलासा झालाच पाहिजे.
कसं आहे, मी मगाशी अविनाश कोळींनी, कुठे गेला अविनाश? कुठं आहे? बघा, मगाशी मी सांगितलं, शेवट सगळे राजकीय आणि सामाजिक जीवनात काम करताना प्रत्येकाचे एकमेकाचे संबंध आलेले असतात. तर काही त्याच्या बाबतीत कोण कुणाला भेटलं केलं म्हणजे काही लगेच आपण पक्ष बदलले अशी काही भूमिका असत नाही. परवा माझी मला कोणतरी, मी दिल्लीत होतो, कुठं ते एबीपी माझावर मध्ये काही अजितदादाच्या स्टेटमेंटवर आमचे फोटो दाखवले गेले असतात. काही विषय नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या दृष्टिकोनातून आम्ही कुठलीही एवढी ज्या माणसांनी आम्हाला मुख्यमंत्र्यांनी आणि केंद्रातनं मदत केली, त्यामुळे त्या दृष्टिकोनातून कुठल्याही हालचाली माझ्याकडून झालेल्या नाहीत आणि होणार नाही. ठीक आहे, बसतो करतो याचा अर्थ काही संबंध आहे, सगळ्यांशी संबंध असतात. राजकीय काही पक्षीय पातळीवर सोडून संबंध राहतात ना माणसाचे. त्यामुळे असं काही त्याच्यात म्हणजे कुणाला तरी द्वेष करावा, मत्सर करावा या भूमिकेत कधी वागत नाही. तुम्हाला सांगितलं, जिल्ह्याचा इतिहास वेगळा.
नाही, पण माझा तसा हेतू नाही एक मिनिट, माझा तसा हेतू नाही म्हणजे कसा काय?
म्हणजे नाही.
कुठं पक्ष सोडून जावं कोणाला.
नाही, आमचा प्रश्न काय आहे की ह्या चर्चा उठण्यामागचा
कारण काय?
काय मला आयडिया करेल, तुम्हीच सांगा काय त्याचं जरा मुळाशी जावं.
आता मग इकडं आम्ही प्रेस घ्यायला इकडे बसून असतो का आपण?
हा, माहित असतं तर.
म्हणजे थोडक्यात तुम्ही कुठल्याही परिस्थितीत पक्ष बदलणार नाही.
मी भाजपमध्येच आहे, कोणत्याही परिस्थितीत काँग्रेस पक्षाबरोबर काँग्रेसतून लढणार नाही असं आहे ना?
होण्याचं कारण काय?
नाही, मूळ आता त्याच्याशी कसं खाली गेलं पाहिजे ना.
पक्षांतर्गत काय आहे का शक्य?
असं मला वाटत नाही, पण आता मुळाशी जाऊया आपण.
नाही, असं काय आहे का, असं काय आहे का की मी भाजपमध्येच आहे, पण तुम्हाला काय लागलं आतून तर मदत करू शकतो, असं काय आहे का? म्हणजे चर्चा उठण्याचं कारण काय?
जसं विचार करतोय तसं.
ए, अरे बाबा, चहा ये लवकर आता.
तर आमचं एक काम अडवलेलं आहे. अनिल चव्हाण आमच्या इथं, त्यामुळे ते थांबलं, लफडा पडला. बरेच दिवस काम पेंडिंग होतं. शेवटला ते समजूत काढून काम चालू केलं आणि बिळूरला पाणी आपल्याला या महिना अखेरपर्यंत ॲट एनी कॉस्ट द्यायचं आहे. जवळजवळ 3,500, 4,000, 4, 4,500 एकर बाग आहे. तर आम्ही युद्धपातळीवर ते काम करायला लागलोय. रात्रंदिवस त्याला ते फास्ट काम करतोय. आणखी खलाट्यातनं पुढं ते डाम अडवलेले सगळे सोडवले. आता तिथं थांबलं मनसूख आहे, काका चहा घ्यायला म्हणून माणूस जातो का नाही, त्याचं दुकान आहे तिथं, ऑफिस आहे. आत गेलो, तिथं पलीकडे बघितलं आणि दिग्विजय थांबला होता. माझ्या इथे 2 मिनिटं. आता माणूस संबंध आहे त्याच्या वडिलांच्या, फक्त बापूजी माझी सुनील डोंगरे सुद्धा. माणूस 2 मिनिटं गेलं, लगेच म्हणायचं नाही काका बरोबर आली तू.
आणि असं बघून काय म्हणत नाही.
नाही, लोकांनी चर्चा का करावी हेच आम्हाला समजत
मध्ये भाजप अतिशय मजबूतीनं उभा राहिलेला आहे. तो निश्चितपणानं लोकसभेला, विधानसभेला आपल्याला दिसेल. तीन राज्यांच्या बाबतीमध्ये आपण जे म्हणालात तर त्या मतांची आकडेवारी आपल्या चॅनल सगळ्यामधून, प्रिंट मीडियामधून, इलेक्ट्रॉनिक मीडियामधून तुम्ही सगळ्या मंडळींनी त्याचे सर्वे दाखवले. मतांच्या आकडेवारीमध्ये फरक आहे, नंबर त्याचे ते बदलले नंबर. आम्ही म्हणत नाही की गिरेंगे तो भी टांग ऊपर, पण फरक अतिशय थोडका आहे. एवढ्या वर्षाची शिवराज सिंग चव्हाणांची अँटी इन्कम्बन्सी असताना 15 वर्ष तरी सुद्धा फरक फक्त 4-5 सीट्स कमी येण्यातला आहे. अतिशय थोडक्या मताने सीट्स गेलेल्या आहेत, त्यांच्यापेक्षा मतांची संख्या जास्त आहे. पण लोकांनी दिलेला कौल आमच्या प्रधानमंत्र्यांच्या पासून, राष्ट्रीय अध्यक्षांच्या पासून ते अगदी तळागाळातल्या काम आमच्यासारख्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पर्यंत आम्ही तो मान्य केलेला आहे, स्वीकारलेला आहे विनम्रपणाने.
नाही नाही, तुम्ही तुम्ही सगळं मान्य केलं आहे. वस्तुस्थितीमध्ये गेल्या 4.5 वर्षात एक सुप्त प्रकारचा दबाव होता जनतेपासून, अधिकाऱ्यांपासून, लोकप्रतिनिधीपासून सर्वांपर्यंत. तो थोडासा हलका होण्यास मदत झाली या ठिकाणी अशी इच्छा आहे. तर तसं काय होतं?
नाही, दबाव कशाचा असतो?
ऑल सगळीकडेच सांगा.
नाही नाही, अहो आम्ही गरीब माणसं सगळी भाजपमध्ये आहे.
अरे बाबा,
अरे काय मला सांगा, कोण दबाव होता आमचं? माझ्याकडे बघा, मंगळकडे बघा, काय आम्ही कसली माणसं आहे? हा
नाही, दोघांकडे बघितलं गरीबच आहे, हे गरीब आहे.
नाही, गडकरी साहेब म्हटल्याप्रमाणे आम्हाला बोलून दिलं जात नव्हतं पक्षात.
कोण म्हणते?
गडकरी साहेब म्हटलं आम्हाला बोलून देत नव्हतं.
नाही
नेमकी तुम्ही बैठकीला असायचा पक्षाच्या, पंतप्रधान मोकळीक देत होते का खासदारांना?
नाही नाही, असं असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही. फ्रीडम आहे. अहो दर मंगळवारी मला सांगा, देशाचे प्रधानमंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष, सगळे मंत्री, सगळे खासदार दर मंगळवारी आम्ही पार्टी मिटिंगला असतो. प्रत्येकाला त्या प्लॅटफॉर्मवर आपापलं मत मांडायला फ्रीडम आहे.
तुम्हाला मन की बात करायची संधी आहे का मला सांग?
हो, 100%.
कुठे एकटे तरी माणसं बघा,
कुठं नाही, आम्हाला ते पार्टीच्या काय ह्याच्यात आहे ना.
आपण कुठे दिसेना ना. तो जे एक सुप्त दबाव होता, ही वस्तुस्थिती सगळ्यांनी जवळजवळ मांडली. मीडिया पण, सोशल मीडिया पण खोलून दिलाय.
ते सांगायचं आहे का? शिस्त आहे पक्षाची, मग ते सांगायचं ते सांगा.
होय, आणा लवकर जरा. अरे खायला नाही माणसं प्रश्न विचारणार नाहीत मला. अविनाश, एवढे एकदम टोकाला जाऊन बसलाय तिकडं. ठीक आहे. हे आधी इकडे जा सगळे. घ्या त्यांना, घ्या सगळ्यांना घ्या.
बघा ना, तुम्ही एवढं करायचं आणि ऐनवेळी दुसरा चेहरा द्यायचा पाहिजे, असं व्हायचं बघा.
त्याला काय आपलं असं आहे, आपण त्या दृष्टिकोनातून तो जो निर्णय पार्टीचा आहे, तो पार्टी घेईल. काय झालं आपल्याला काय त्याच्यावर काय पण हरिभाऊ काढाय कानावर.
नाही, कानावर मी व्यवस्थित ऐकते. आज बंद केले की.
अमृतराव, हे आणि इकडे द्या, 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 घ्या तुम्ही, घ्या, द्या, द्या, रवी घ्या, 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 रवी घ्या, हे राजू घ्या, हे राजू घ्या, इकडे मागे घ्या. घ्या, घ्या, मागे. ठीक आहे. मागे चला.
भाजपला पाठिंबा आहे, खासदारांना नाही. तुमच्याच गावात सांगितलं, तासगावात.
ती बातमी काय ती तुम्हाला नंतर कळेल. तुम्ही एक लक्षात घ्या, आम्ही सगळे समोर असताना त्यांनी सांगितलंय बैठकीत, आणि कोणतरी असं व्यक्तीला पाठिंबा देत नाही ती कधी आमची अपेक्षाही नाही. आपल्या बरोबर नाही.
हे विशाल जरा दोन.
सांगू आलो सगळे.
मागचे
मागची बसा तर नाही, अर्धा अर्धा.
बसा बसा, खाली बसा सगळे. हे नितीन, बसा, बसा खाली. केंद्रीय मंत्री गडकरी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि चंद्रकांत दादा, आपले पालकमंत्री सुभाष देशमुख साहेब आणि गिरीश महाजन साहेब जलसंपदा मंत्री आणि अन्य इतर मंत्री, खासदार, आमदार अशा सगळ्यांना इन्व्हाइट करून नॅशनल हायवे, महाराष्ट्रातल्या इरिगेशनचे प्रोजेक्ट असा संयुक्तिक कार्यक्रम 23 तारखेला हे दोघं मंत्री येत आहेत. गडकरी साहेब आणि फडणवीस साहेब सकाळी 11:30 वाजता नागज येथे शाळेच्या ग्राउंड समोर मोठी सभा घेतोय, शेतकरी मेळावा घेतोय. तेव्हा निवडणूक लढवत असताना निवडणूक लढवत असताना जे आम्ही लोकांना शब्द दिले होते ती वचनपूर्ती या निमित्तानं म्हणून वचनपूर्ती मेळावा अशा पद्धतीचा आम्ही तो एक शेतकरी मेळावा घेतोय. लोकांना पाणी, लोकांना रस्ते, नॅशनल हायवे अशा सगळ्या सुविधांच्या माध्यमातून ड्रायपोर्ट आणि मग राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून असणाऱ्या अनेक योजना अशा पद्धतीनं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारनं केलेलं आहे. आणि आम्ही ज्या पाठपुरावा करत राहिलो त्या योजनेसाठी या दोन्ही राज्यातून आपल्याला पैसा आला. नॅशनल हायवेची किंमत काढली तर 7,114 कोटी रुपये, इरिगेशनची आम्ही ह्या 3.5-4 वर्षामध्ये केलेल्या कामांची किंमत काढली तर जवळजवळ 4,000 कोटी रुपये अशा पद्धतीची कामं करून लोकांना शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी देण्याची भूमिका करतोय. जत तालुक्यातल्या 42 गावांच्या बाबतीमध्ये सुद्धा सकारात्मक दृष्टिकोनातून पुढे पावलं पडलेली आहेत. त्याच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री आणि गडकरी साहेब यांच्या पुढे ती बैठक लावून दोन्ही राज्याचा करार करून त्या 42 गावांना सुद्धा पाणी देण्याच्या दृष्टिकोनातून डिझाईन सगळं पूर्णत्वाला गेलेलं आहे. तेव्हा तोही प्रश्न लवकर मार्गी लावू, त्या कामाला सुद्धा मार्गी लावून लवकर सुरुवात करू एवढा विश्वास निश्चितपणाने आम्ही देतो. शेतकऱ्यांनी, सहकाऱ्यांनी, सगळ्यांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं यावं अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो.